नमस्कार मित्रांनो, आजच्या पेपरची न्यूज आहे. चालू घडामोडीच्या दृष्टीनं स्पर्धा परीक्षेला प्रश्न विचारतात. बघा, तर दोन हजार तीस मध्ये भारताला राष्ट्रकुल स्पर्धेचे यजमानपद मिळाले. मित्रांनो, आता ह्या राष्ट्रकुलच्या क्रीडा स्पर्धा दर चार वर्षाला होतात, त्याला कॉमनवेल्थ गेम म्हणतात. आणि मग बावीसवी स्पर्धा इंग्लंडच्या बर्मिंगहॅम शहरामध्ये झाली. तेवीसवी स्पर्धा कुठं होणार आहे मित्रांनो? तर बघा, दोन हजार सव्वीस मध्ये स्कॉटलँडच्या ग्लासगो शहरामध्ये संपन्न होणार आहे. आणि मग दोन हजार तीस मधली जी चोवीसवी स्पर्धा आहे, भारताला आता यजमानपद मिळणार आहे. आणि मग स्कॉटलँडच्या ग्लासगोमध्ये कॉमनवेल्थ स्पोर्ट्स एक्झिक्युटिव्ह बोर्डाची बैठक झाली काल सव्वीस तारखेला. आणि मग या बैठकीमध्ये असा निर्णय झाला की आता भारताला यजमानपद द्यायचं आणि कुठल्या शहरात, यजमान शहर कुठलं असणार आहे मित्रांनो? आता खरं तर सगळ्या आंतरराष्ट्रीय स्पर्धा आहे ना की मल्टी स्पोर्ट्स इव्हेंट हे दिल्लीच्या बाहेर पहिल्यांदा होत आहे, कारण दिल्लीलाच व्हायच्या. आणि मग त्या शहराचं नाव आहे अहमदाबाद, जे गुजरात राज्यातलं आहे. आता खरं तर भारताला यजमानपद मिळालं दोन हजार दहा मध्ये, पंधरा वर्षानंतर या स्पर्धा होणार आहेत. आणि दोन हजार दहाच्या या राष्ट्रकुलच्या क्रीडा स्पर्धेमध्ये भारतानं सत्तर हजार कोटीचा खर्च केला, पण त्या स्पर्धेमध्ये खूप मोठा भ्रष्टाचार झाला वगैरे वगैरे अशा अनेक वावड्या उठवल्या गेल्या. आणि मग उद्घाटनाची कमान बांधली, फीत कापायच्या आधी कोसळली. आणि मग या स्पर्धेमध्ये खऱ्या अर्थाने बहात्तर देशांचा सहभाग असतो आणि मग अनेक खेळ खेळले जातात. आता महिलांचं क्रिकेट ऍड केलंय, नेमबाजी हा घटक वगळलाय है ना. आणि मग येणाऱ्या काळामध्ये दोन हजार तीस मध्ये कुठले खेळ खेळवले जातील हा प्रश्न आहे. आणि दुसरी गोष्ट बघा की जर भारतानं दोन हजार तीस मध्ये या स्पर्धा जर व्यवस्थित खेळवल्या तर आपण दोन हजार छत्तीसच्या ऑलिम्पिकमध्ये दावेदारी, म्हणजे आपली जी दावेदारी दावेदारी आहे यजमान पदाची, ते काय होणार आहे मित्रांनो, तर मजबूत होणार आहे. आता ऑलिम्पिकच्या स्पर्धा सुद्धा चार वर्षांनाच होतात. आणि मग दोन हजार छत्तीस मध्ये जर आपल्याला यजमानपद मिळालं तर त्या स्पर्धा ऑलिम्पिकच्या कुठं होतील हा येणाऱ्या काळातला प्रश्न आहे. पण आपल्याला तेवढ्या सुविधा त्या देशातल्या खेळाडूंना आपल्याला द्याव्या लागतील. आणि मग भारत आतापासूनच ऑलिम्पिकची जी काही दावेदारी आहे ती मजबूत करण्याचा प्रयत्न करत आहे. आणि मग नरेंद्र मोदींनी लाल किल्ल्यावर सुद्धा भाषणाच्या दरम्यान स्पष्ट केलंय की आता ऑलिम्पिकच्या स्पर्धा सुद्धा आमच्या देशामध्ये आम्ही खेळवणार आणि मग तेवढ्या सुविधा आपल्याला द्याव्या लागतील. अहमदाबाद शहरामध्ये की जे <clears throat> आहे ना कॉमनवेल्थ स्पोर्ट्स एक्झिक्युटिव्ह बोर्डाचे अनेक अधिकारी येऊन गेले आणि मग अहमदाबादला पहिल्यांदाच यजमानपद मिळतंय, भारताला यजमानपद मिळतंय मित्रांनो दोन हजार तीस मध्ये. अशीच नवीन नवीन माहिती मिळवण्यासाठी आपलं Nagnath Usture नावाचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनचं बटन दाबा. Thank you.